Guys, what's up what's up welcome back to another video. आणि <laughs> आपला सुयोग जो आहे तो योगायोगाने डोंगरावर चढायला जाणार आहे, म्हणजेच इंग्लिशमध्ये ट्रॅक करायला जाणार आहे. सो ट्रॅक करायला जाणार आहे, त्याला विचारूया कुठे जाणार आहे, काय जाणार आहे. गिरिया रोहन, गिरिया आणि रोहनचं जे चाललंय आजकाल, गिरिया आणि रोहनचं जे चाललंय आजकाल ते मला काय पटलेलं नाही. बघितलं, मला काय पटलेलं नाही. माईकला पण नाही पटलं. हे काय ग्लॉक ग्लॉक काय चाललंय, ग्लॉक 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 काय
काय नाही, आता आम्ही चालू आहे रायगडला मस्तपैकी.
काय नाही बोलून बोलतो आता चाललंय काय नाही की चाललंय रायगड.
चाललोय रायगडला,
प्रलयं प्रलयं दुष्कृतवलयं प्रबलं प्रचलं दुर्दमनिलयम् असनिपात अजस्रप्रकरं तिमिरलोकसमवाकारम्.
मस्तपैकी फिरू तिथे आम्ही, ट्रॅक करू. आता रात्री निघू, सकाळी पोहोचू, आंघोळ करू, मग जाऊ वरती घरी दो- रात्री.
घरी घरी
हा हो, संध्याकाळी गाडी काढली की रात्री घरी.
चालत जायचं
<laughs> बस नाही, बस नाही की महाराजांना नमस्कार करू.
काय नाही ते विसरू नको.
अं, हा ते नाही विसरणार, त्याच्यामध्ये येणार ना तुम्हाला, आम्ही टाकू व्हिडिओ मध्ये.
व्हिडिओ व्हिडिओ काढू.
हा फोटो व्हिडिओ सगळे येतील युट्यूब वरती. मजा करू बघ, तुम्ही बघत राहा, सोडा नका कधी, आमच्यासोबत लॉयल राहा असेच. बस एवढंच.
बाबा ह्याला काय बोलाय,
एक आपल्याकडे इंडिपेंडंट ब्लॉग येतोय आता, ह्याचा सुयोगचा भाय रायगडचा स्पेशल ब्लॉग येतोय. पण भाई तुला माहिती आहे रायगडचा सीन काय? बाकीचे किल्ले ठीक आहेत, बाकीच्या किल्ल्यांचं स्ट्रक्चर पायऱ्या वगैरे आहेत ना ठीक आहे. रायगडला बनवलंय ना भाई, रायगड उगाच नव्हती ना रे राजधानी. तू आता जातोय शिड्या बिड्या शिड्यावरूनच जाल ना की मागच्या साईडनी चढून जाल तुम्ही लोक?
त्यांना माहिती आम्ही
काय त्याच्या शिड्यांचा पण स्ट्रक्चर कसं आहे माहिती आहे? एक शिडी छोटी आहे, एक शिडी मोठी आहे, एक शिडी अशी त्यापेक्षा कमी, मग एक शिडी मोठी आहे. मग ते कसं, हा मग ते कसं होतं आता आपल्या माइंडला वेंचर रिअलाईज नाही होत की आय झोली.
म्हणजे सगळ्यांचे काहीतरी बनवले ना.
आता आपण स्टेशन बिशनच्या शिड्या चढतो ना, सेम लेवलला असतात, तर माइंड थकत नाही, बॉडी थकत नाही. जो एक शिडी छोटी, एक शिडी मोठी, एक शिडी त्यापेक्षा मोठी, मग परत छोटी, असं असेल ना. ओली कोण दुश्मन असेल ना, जो शत्रू असायचे तेव्हाचे, ओली वरती पोचे पोचेपर्यंत थकून जायचे. अं, रायगड जास्त फिट नाही, पण त्या जो बांधलाय ना रायगड एक असा किल्ला आहे, सह्याद्रीचा एक असा कि डोंगर आहे ना तो, जो ज्याच्या आजूबाजूला कोणताच डोंगर जॉईंट नाही, तो एकच डोंगर आहे फक्त मध्ये. सह्याद्री पूर्ण पर्वतरांग आहे ना, त्याच्यामध्ये फक्त एक डोंगर आहे तो रायगड. असा सीन आहे, आजूबाजूला काय नाही, जंगल आहे पूर्ण, ओपन मैदान असा सीन आहे. म्हणून तर भाई क्रेझी आहे रे रायगड भाई. किल्ला अरे खूप काय आहे. हा राज्याभिषेक, राज्याभिषेक तिकडे झालेला, महाराजांचं हे पण समाधी पण तिकडेच आहे, समाधी पण तिकडेच आहे रायगडावर महाराजांची.
राज्याभिषेकला तिकडे गर्दी असते, शिवनेरीवर झालाय ना, शिवनेरीवर जन्म.
जन्म शिवनेरीवर झालेला, रायगडावर समाधी आहे. खूप काय आहे, खूप. अरे एक दिवसात नाही होत भाई फिरून, का एक दिवसात नाही होत, खूप मोठं आहे. दोन दिवस तुला स्टे करून फुरसत मध्ये समजून घ्यायला दोन दिवस तरी लागणार, असा सीन आहे.
असा सीन आहे भाई. जा, एक्सपिरियन्स कर भाई.
मजा तर भरपूर येणार, भरपूर कॅलरीज बनवणार आहेत, भरपूर पाय दुखणार आहेत. ज्यांना एक्सपिरियन्स नाही ते त्यांचे तर होणार हाल, पण मजा पण तेवढीच येणार आहे. त्यांची मजा पण तेवढीच येणार आहे सगळ्यांसोबत फिरायला.
तुझा आवाज कसा येणार माहिती म्हणजे असा आवाज येणार.
आणि म मजा पण तेवढीच येणार आहे, कॅलरीज पण तेवढेच बनवणार आहेत बरोबर सगळे. आणि एवढे सगळे जण आहेत, मजा पण करत जाऊ आम्ही, कळणार नाही कधी पोचू वरती ते. सनराईज बघायला पण मजा येणार. उद्या तर मजेच मजा आहेत, संडे पण आहे तसा तर. अय हा.
भारी आहे भाई, याची मजा आहे आता. सर तुम्हाला जायचं असेल तर इथे खाली नंबर येत असेल सुमितचा, त्याला कॉन्टॅक्ट करा आणि सुमित ट्रॅव्हल्सनेच जा. हा तिथे करतात ना अंबरनाथ, केदारनाथ, केदारनाथ केदारनाथ. अरे सीन तोच झाला ते बेंचो. सीन काय आला, अं, जेव्हा केदारनाथ पिक्चर बनवत होते ना तेव्हा अं, तिथे भाडव्या माझा जोक खराब नको करू. सीन काय आला, सुशांत सिंग राजपूतने जो अंबरनाथ केदारनाथवाला केदारनाथवाला शूट केला बरोबर.
ए मुंगली हो रहा.
केदारनाथचा शूट सीन काय आला माहिती आहे, तिथे डिरेक्टर काय बोलला की अरे ह्याला आपण ग्रीन स्क्रीन करू, मग सारा अली खानला बसवू, ठीक आहे. आणि ही खबर त्याने एडीला सांगितली. आता एडी लवडीने काय केलं, सुशांत सिंग राजपूत आणि त्या सारा अली खानला सांगितलं नाही. सुशांत सिंगची गांड फाटली. मी बोललो म्हणजे हिला घेऊन जायचं. सुशांत सिंग लागला तयारी करायला आणि शूटच्या दिवशी बसली ना सारा अली खान, मग मौत हो गई ना, रेस्ट इन पीस हो गया उसका, सीधे मौत.
अच्छा, म्हणून झालं काय?
हा म्हणून तर केस झाली अनन्या पांडेवर.
हा काय, ती नाही बसली, हिला जाडीला बसवली म्हणून.
हा म्हणून तर मग ती <laughs> बकचोदी ऑन टॉप. सो
ना अनन्या अनन्या पांडे सुकडी होती ना, ती बसली असती बॉडी डबल म्हणून तर चालला असता. पण म्हणजे सारा अली खान तेव्हा हेल्दी होती आणि तिला बसवली.
हा आणि सीन काय आहे ते दम हा सगळ्यांचाच किस्सा बाहेर.
मग हे सगळ्यांचा मग किस्सा बाहेर आला मग बॉलिवूडमध्ये सगळ्या भाई.
आणि सीन काय, हा आयुष्मान का वाचला, कारण की आयुष्मान खुराना, हा आयुष्मान खुरानाचा पण सीन आहे ना याच्यामध्ये. आयुष्मान खुराना का वाचला, कारण की दम लगाओ के हईशामध्ये त्याने भूमी पेडनेकरला उचललेला. अभी उसका हो गया ना, उसका बॉडी वॉडी था, अभी उसने उठा लिया. अभी भूमि पेडनेकर ने क्या कापूस लगाया था ना अंदर. सारा अली खान भाई वो मटन बिटन तोड़ती है सीधा, खान है ना वो, तो फिर हाँ सैफ अली खान, सैफ अली खान, सैफ की मूवी है. अरे पण मी ती बघितली नेटफ्लिक्सवर. नेटफ्लिक्सवर डायनिंग विथ कपूर्स नेटफ्लिक्सवर आहे, मी बघितली ती, मस्त आहे भाई. त्याच्यामध्ये तुला राज कपूर म्हणजे त्यांची फॅमिली तर कळणारच तुला, कोण कोणाचा मुलगा आहे, कोण काय कसं आहे. बेसिकली काय, राज कपूरचे चार पोरं होती, ठीक आहे. त्यातला ऋषी कपूर आणि ऋषी कपूरचा भाऊ, ठीक आहे, आणि दोन पोर दोन पोरं दोन पोरी. त्यातला एक पोरगी आहे ना, तिचा मुलगा जो आहे ना तो शेफ आहे, म्हणजे त्याने शेफचं केलं.
सो त्याने राज कपूरच्या बर्थडेला सगळ्या कपूर फॅमिलीला बोलवलं एकत्र, स्पेसिफिकली राज कपूरच्या पोरांना, कारण की राज कपूरचे पण भाऊ होते तसं बघायला गेलं तर, पण ते इन्क्लुडेड नव्हते. राज कपूरचे डिसेंडंट जे आहेत ना, त्यांना, डिसेंडंट नाही, त्यांना बोलवलं आणि ती प्रॉपर ती डॉक्युमेंटरी बनवली आहे, डायनिंग विथ कपूर. ते मस्त आहे, भारी आहे. मला एक इंडियाची वन ऑफ the म्हणजे लिडिंग फॅमिलीज जी आहे, बॉलिवूड लिडिंग फॅमिलीज जी आहे, बॉ बॉलिवूड ॲक्च्युली राज कपूरपासून चालू होतो आणि त्यांची फॅमिली आहे ती. सो it's crazy. बघा बघा, शिकायला मिळेल. ॲज सच असं शिकायला नाही मिळेल, पण कशी वर्क करते फॅमिली किंवा फॅमिली कल्चर कसं असतं किंवा काय लेगसी आहे राज कपूरची आणि ती कशी चालत आली आणि का आज रणबीर कपूर मचवतो ॲज अन ॲक्टर म्हणून, तर त्याचं कुठेतरी हात आहे. आणि तू बघ बघशील ना तर ह्या सगळ्यांची नावं आर वरून चालू होतात, म्हणून रणबीर कपूरच्या पोरीचं पण नाव राहा आहे. ऐसा सीन आहे हो. राज कपूर, ऋषी कपूर, ऋषी कपूरचा भाऊ पण. हा कोण आर्य? आलिया तर तिचा काय संबंध, तिथं बायको आहे. त्यांच्या पोरांची नाव, आता तुझं सुमित नाव आहे तर तुझ्या पोराचं नाव पण एस वरून चालू होणार. सुशांत ठेवशील, मग सुशांतच्या पोराचं नाव काहीतरी एस वरून, तर सुशांतची बायको जी आईची काय आणि त्याचं काय आहे आपल्याला. हा, सो तसा सीन आहे. फॅमिली कशी फंक्शन करते किंवा जर तुम्हाला जर तुमची बनवायची असेल लेगसी कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये, बिझनेस इंडस्ट्रीमध्ये, फॉर एक्झाम्पल अंबानी आहे, सो तो का आहे? कारण की त्याचा पण बाप आहे, त्याचा बाप आहे, त्या लोकांनी केलं, धीरूभाई अंबानी. एवढा लसन कट कर. सो तसं आहे आणि तुम्ही पण करू शकता, बट it's not about एका दिवसाची गोष्ट किंवा असं ते एक रात में नहीं होता है भाई, वो सालों लग जाते इसके लिए. आणि राज कपूरने त्याचं पूर्ण आयुष्य दिलं या पूर्ण फिल्म इंडस्ट्रीला. त्याच्या आधी पण फॉर एक्झाम्पल त्यांचे पण अँसेस्टर्स होते फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहे. बघा, नेटफ्लिक्सवर आहे. आणि झालं एक टॉपिक आपला, झाला एक ब्लॉगचा.